आता तरी चीन आपले नकार घंटा सोडेल का? काय एकंदरीत चिन्ह दिसत आहेत?
बिलकुल, मसूद अझहर याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर दहशतवादी ठरवणं हा पहिला अजेंडा आहे भारताचा. आणि दुसरा म्हणजेच की जर दहशतवादी ठरवता आलं तर पाकिस्तानमध्येच मसूद अझहरला मसूद अझहरचं पोषण केलं जातं, त्याला आश्रय दिला जातो, हे उघडकीस होईल. म्हणजेच की पाकिस्तान दहशतवाद्यांना जोपासतंय हे सुद्धा सिद्ध होईल. त्यामुळे ह्या दोन मुद्द्यावरच आणि दोनच गोष्टीवर सध्या देशाचं लक्ष जे आहे ते केंद्रित करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच आंतरराष्ट्रीय पातळीवर वेगवेगळ्या माध्यमातून दबाव सुद्धा निर्माण करण्यात आलेला आहे आणि हा दबाव आता कुठेतरी यशस्वी होताना दिसून येतोय. ज्या पद्धतीने सुषमा स्वराज यांनी चीन आणि रशिया या दोघांसमोरही आपली भूमिका मांडलेली आहे, चीन सुद्धा आता वक्तव्य करू लागलेला आहे की असा अशा प्रकारचा दहशतवाद होऊ नये आणि भारताच्या सोबत आम्ही आहोत. जेव्हा चीन अशी प्रकारची भूमिका मांडू लागते तेव्हा पुन्हा एकदा आशा पल्लवित होतात की मसूद अझहरला दहशतवादी म्हणजे की जागतिक आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून घोषित केलं जाऊ शकेल का, कारण चीननंच विरोध केला होता. त्यामुळे आताची जी परिस्थिती आहे ती चीनला सुद्धा परवडणारी नाहीये, कारण चीनचा कॉरिडॉर जो आहे तो भारताच्या सीमेपासून पाकिस्तानमध्ये जातोय. जर युद्धजन्य परिस्थिती असेल आणि वारंवार जर चकमकी होत असतील तर दोन्ही देशातील तणावाचा जो परिणाम आहे तो चीनच्या अर्थव्यवस्थेवर, चीनच्या कॉरिडॉरवर सुद्धा होणार आहे. त्यामुळे चीनला सुद्धा हे बघावं लागेल की पाकिस्तानला किती पाठबळ द्यायचं आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजेच की परराष्ट्र नीतीचा, या परराष्ट्र नीतीमध्ये भारत अतिशय अग्रेसर आहे, कारण अमेरिकापासून, रशियापासून, फ्रान्सपासून सर्वच देशांना, जर्मनी आहे, सर्वच देशांना भारतानं आपल्या बाजूने केलेला आहे. मग अशा वेळी एकटं कोण पडलेलं आहे तर पाकिस्तान आणि चीन. आणि त्यामुळं चीनला सुद्धा अपरिहार्यता आता उरलेली आहे की भारताला च्या सोबत येणं, भारताच्या भारताला साथ देणं, कारण भारताचा लढा जो आहे तो दहशतवादाशी लढा आहे, ना कोणत्या मिलिटरीशी ना कोणत्या देशाशी. आणि त्यामुळं आता चीनला सुद्धा हे समजून घ्यावं लागेल की हा जो लढा जो आहे तो दहशतवादाच्या विरोध आहे आणि चीनला आता स्टँड घ्यावा लागणार आहे की मग आपण दहशतवादाच्या विरोधात उभं राहायचं का पाकिस्तानला मदत करायची, दहशतवाद्यांना मदत करायची. त्यामुळं आता चीन कोणती भूमिका घेते हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या कूटनीतीचा हा एक यशस्वी परिणाम असं म्हणता येईल. तर दुसरीकडे ज्या प्रकारे जम्मू काश्मीरमध्ये काल रात्रीपासून चोवीस तासामध्ये अचानकपणे चकमकी सुरू झालेल्या आहेत, सलग एक ते दोन तास फायरिंग होती आणि नंतर अधूनमधून सुद्धा फायरिंग चालू होती आणि त्यामुळे कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. जम्मू काश्मीरमधील सीमेवरची सर्व शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळं या ठिकाणचं जे वातावरण आहे, सीमेवरचं जे वातावरण आहे ते अजूनही निवळलेलं नाही.
सैनिकांच्या तुकड्या मोठ्या प्रमाणावर काश्मीरकडे गेलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी शांतता निर्माण करण्याचं काम जरी सुरू असलं तरी पाकिस्तानकडून जे घुसखोरी होते, रात्री काही दहशतवादी सुद्धा घुसले होते आणि अशा वेळी त्यांना दहशतवाद्यांना ठार करणं आणि सीमेच्या पलीकडे पाठवणं हे काम जवानांचं आहे. रात्रीपासून गेल्या चोवीस तासामध्ये अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत आणि आणि येते जे चोवीस तास असणार आहेत ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असणार आहे.
हं. हां.
दोन पद्धतीसाठी महत्त्वाचे असणार आहेत, आंतरराष्ट्रीय दबावासाठी ते महत्त्वाचे असणार आहेत.
हो.
दुसरा मुद्दा म्हणजेच की आपला जो विंग कमांडर अडकलेला आहे पाकिस्तानमध्ये त्याला परत आणणं आणि तिसरा म्हणजेच की चीन कोणती भूमिका घेते त्याकडे पाहणं.
निश्चित. अगदी बरोबर. खरं तर आता चीन पुढे त्या कॉरिडॉरपेक्षा भारताची साथ देणं हा एकच पर्याय सध्याच्या परिस्थितीत उरलेला आहे. राम, सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी तुमच्याकडे माहिती घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.